मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी prediction करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज सामना मुंबई इंडियन्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स होणार आहे. या सामन्याची ड्रीम 11 आपण prediction करणार आहोत. आपल्याला ग्रँडमध्ये कोणाला घ्यायचे, कॅप्टन कोणाला करायचे, स्मॉलीमध्ये कोणाला घ्यायचे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया पिच रिपोर्ट. हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, तेथील मैदान कसे आहे. मित्रांनो, हा सामना सवाई मानसिंग स्टेडियम जयपूर या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंगला अनुकूल आहे. दुसऱ्या इनिंगमध्ये ते पिच स्लो होते आणि स्पिनर्सला हेल्प मिळते, स्पिनर्स गेममध्ये येतात. तर मित्रांनो, आता आपण पाहूया त्या ग्राउंडचे रेकॉर्ड. टोटल मॅचेस 55 खेळवले गेले आहेत. पहिली बॅटिंग करणारी टीम 20 मॅचेस जिंकली आहे आणि दुसरी बॅटिंग करणारी टीम 35 मॅचेस जिंकली आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया त्या ग्राउंडवरती खेळवल्या गेलेल्या काही मॅचेसचे रेकॉर्ड. राजस्थान आणि गुजरात यामध्ये तिथे सामना खेळवला होता. त्यामध्ये राजस्थाननी पहिली बॅटिंग करताना 196 धावा केल्या होत्या. गुजरात टायटन्सने 199 धावा करून हा सामना 3 विकेट्सनी जिंकला होता. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीममध्ये तेथे सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये RCBनी पहिली बॅटिंग करताना 183 धावा केल्या होत्या. राजस्थान 189 धावा करून हा सामना 6 विकेट्सनी जिंकला. राजस्थान आणि दिल्लीमध्ये तेथे सामना खेळवला होता. त्यामध्ये राजस्थाननी पहिली बॅटिंग करताना 185 धावा केल्या होत्या. दिल्ली 173 धावा करू शकली. राजस्थान हा सामना 12 रन्सनी जिंकला होता. तर मित्रांनो, या ग्राउंडवरती दुसरी बॅटिंग करणारी टीम जास्तीत जास्त सामना जिंकत आहे. तर टॉस जिंकून कॅप्टन पहिली बॉलिंग करण्याचा निर्णय घेईल. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे. दोन्ही टीमामध्ये 28 सामने खेळवलेले आहेत. त्यामध्ये मुंबई इंडियन्सनी 15 सामने जिंकले आहेत आणि राजस्थान रॉयल्सनी 13 सामने जिंकले आहेत. तर यामध्ये मुंबई इंडियन्सचा थोडा पलडा भारी आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया त्या दोन्ही टीमांच्यामध्ये खेळवल्या गेलेल्या काही मॅचेचे रेकॉर्ड. यावर्षी वानखेडे स्टेडियमवर सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये मुंबईने पहिली बॅटिंग करताना 125 धावा केल्या होत्या. राजस्थानच्या टीमने 127 धावा केल्या आणि हा सामना 6 विकेट्सने जिंकला. मागील वर्षी त्या दोन्ही टीमांच्यामध्ये 30 एप्रिलला सामना खेळवलेला होता. त्यामध्ये राजस्थानने पहिली बॅटिंग करताना 212 धावा केल्या होत्या. मुंबई इंडियन्सने 214 धावा करून हा सामना 6 विकेट्सने जिंकला. 2022ला त्या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना खेळवलेला होता. त्यामध्ये मुंबईने पहिली बॅटिंग करताना 158 धावा केल्या, सॉरी, राजस्थानने 158 धावा केल्या होत्या. मुंबई इंडियन्सने 161 धावा करून हा सामना 5 विकेट्सने जिंकला. तर मागील 3 सामन्यांमध्ये मुंबई इंडियन्सने 2 सामने जिंकले आहेत आणि राजस्थान रॉयल्सने 1 सामना जिंकला आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग 11 कशी असणार आहे. राजस्थान रॉयल्सकडून यशस्वी जयस्वाल आणि जॉस बटलर सलामी येतील. एक बाद झाल्यानंतर संजू सॅमसन, 4 नंबरला रियान पराग, 5 नंबरला ध्रुव जुरेल, 6 नंबरला शिमरन हेटमायर, 7 नंबरला रोमन पॉवेल, 8 नंबरला रविचंद्रन अश्विन, 9 नंबरला ट्रेंट बोल्ट, 10 नंबरला आवेश खान आणि 11 नंबरला कुलदीप सेन अशी असणार आहे राजस्थान रॉयल्सची प्लेइंग 11. राजस्थानकडून ट्रेंट बोल्ट आणि अवेश खान डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतील, तर मुंबई इंडियन्सकडून ईशांत शर्मा आणि रोहित शर्मा सलामीला येतील. ईशान किशन 1 डाऊनला सूर्यकुमार यादव, 4 नंबरला तिलक वर्मा, 5 नंबरला हार्दिक पंड्या, 6 नंबरला टीम डेव्हिड, 7 नंबरला रोमारियो शेपर्ड, 8 नंबरला मोहम्मद नबी, 9 नंबरला श्रेयस गोपाल, 10 नंबरला जसप्रीत बुमराह आणि 11 नंबरला गेराल्डो कोत्झे अशी असणार आहे मुंबई इंडियन्सची प्लेइंग 11. मुंबईकडून कोत्झे आणि जसप्रीत बुमराह डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतील. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ड्रीमची टीम. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण आहेत मॅचसाठी. मित्रांनो, ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणजे ज्याचे सिलेक्शन 30%पेक्षा कमी आहे असे प्लेयर्स आणि या मॅचमध्ये कोण प्लेअर परफॉर्म करतील हे आपण पाहणार आहे. मित्रांनो, ज्या त्या ड्रीम टीममध्ये 3-4 असे प्लेयर्स असतातच, आपण खात्री करू घेऊ शकता. तर सर्वात आधी आपण पाहूया असे प्लेयर्स कोण कोण आहेत. Tim David, Rovman Powell, Shimron Hetmyer, Dhruv Jurel, Romario Shepherd, Ravichandran Ashwin, Mohammad Nabi. बॉलिंगमध्ये आकाश मधवाल, आवेश खान, श्रेयस गोपाल आणि कुलदीप सेन. तर हे ट्रम्प कार्ड प्लेअर आहेत. तर सर्वात आधी आपण ह्या प्लेअरबद्दल डिस्कस करूया, कोणत्या कंडिशनमध्ये कोण इम्पॉर्टंट ठरू शकतो. टीम डेव्हिड, मुंबई इंडियन्सची पहिली बॅटिंग असेल तर टीम डेव्हिड आपल्यासाठी चांगला ठरणार आहे. मुंबई इंडियन्सची पहिली बॉलिंग असेल, ट्रेंट बोल्ट मुंबईविरुद्ध चांगला खेळतो, तर ट्रेंट बोल्टने मुंबईचे सलामी बल्लेबाज टॉप ऑर्डरमधील बल्लेबाजांना आउट केले तर टीम डेव्हिड आपल्यासाठी आज चांगला पर्याय असणार आहे. रोमन पॉवेल, राजस्थान रॉयल्सची पहिली बॅटिंग असेल तर तो आपल्यासाठी चांगला ठरेल. शिमरन हेटमायर दोन्ही केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. ध्रुव जुरेल एवढा खास होणार नाही आपल्यासाठी. रोमारियो शेफर्ड मुंबई इंडियन्सची पहिली बॅटिंग असेल तर आपण त्याला ट्राय करू शकता. आर अश्विन ह्या ग्राउंडवरती चांगला नाही. सेकंड बॉलिंग असेल तर राजस्थानची आपण एखाद्या टीममध्ये त्याला ट्राय करू शकता. मोहम्मद नबी एवढा चांगला होणार नाही आपल्यासाठी. आकाश मातल मुंबई इंडियन्सची पहिली बॉलिंग असेल तर त्याला आपण ट्राय करू शकता. आवेश खान सुद्धा राजस्थान रॉयल्सची पहिली बॉलिंग असेल तर, श्रेयस गोपाल मुंबई इंडियन्सची सेकंड बॉलिंग असेल तर. तर हे प्लेयर्स या कंडिशनमध्ये आपल्याला ट्राय करायचे आहेत. परंतु आजच्या मॅचमध्ये कोण चालतील? तर आजच्या मॅचमध्ये टीम डेव्हिड, आकाश मधवाल, रोमारियो शेफर्ड आणि शिमरन हेटमायर हे 4 प्लेयर आज आपण ग्रँड लीगमध्ये ट्राय करू शकता. तर मित्रांनो, या 4 प्लेयरना आपल्या टीममध्ये घेऊन आपण ग्रँड लीगची टीम बनवू शकता. तर मित्रांनो, आता आपण पाहूया स्मॉल लीगची टीम आपण आज कशी बनवायची आहे. स्मॉल लीगमध्ये जोस बटलर, संजू सॅमसन, ईशान किशन हे तिन्ही आपल्यासाठी चांगले पर्याय आहेत. जोस बटलरला रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल. एखाद्या टीममध्ये आपण रोहित शर्माच्या जागी तिलक वर्माला सुद्धा ट्राय करू शकता. रोहित शर्माचे ट्रेंट बोल्ट विरुद्ध रेकॉर्ड चांगले नाही. ट्रेंट बोल्ट त्याला सारखा आउट करतो.
ऑलराऊंडरमध्ये रियान पराग आणि हार्दिक पांड्या. रोमारियो शेफर्डला मुंबई इंडियन्सची पहिली बॅटिंग असेल तर आपण त्याला ट्राय करू शकता. बॉलिंगमध्ये ट्रेंट बोल्ट, जसप्रीत बुमराह आणि गेराल्ड कोएत्झी. राजस्थान रॉयल्सची सेकंड बॉलिंग असेल तर युजवेंद्र चहलला आपण ट्राय करू शकता. मित्रांनो, अशी असेल आपली स्मॉल लीग टीम. स्मॉल लीगमध्ये आपण कॅप्टन करणार आहोत आज हार्दिक पांड्या आणि व्हाईस कॅप्टन ईशान किशन. रोहित शर्मा आज थोडा रिस्की राहणार आहे आपल्यासाठी. आपण रोहित शर्माला ग्रँड लीगमध्ये कॅप्टन व्हाईस कॅप्टन करू शकता. जसप्रीत बुमराची पहिली बॉलिंग असेल तर जसप्रीत बुमरासुद्धा आपल्यासाठी चांगला पर्याय आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम, फायनल prediction आपणास हवी असेल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you. जय महाराष्ट्र मित्रांनो.